भारतीय जनता पार्टीच्या नियमानुसार दर 3 वर्षांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये संघटनात्मक बदल केला जातो. याच नियमाच्या अनुषंगाने सिन्नर शहर मंडळ अध्यक्षपदाची नेमणूक सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालयात करण्यात आली. भाजपाचे सजन सांगळे जे मागील अनेक वर्षांपासून कट्टर हिंदुत्ववादी आहेत आणि जे भाजपा पक्षाचे काम अतिशय प्रामाणिकपणे करत आहेत, अशा सजन सांगळे यांना सिन्नर शहराच्या अध्यक्षपदी विराजमान करण्यात आले. या नियुक्तीसाठी खास त्र्यंबकेश्वर येथून आलेले त्र्यंबक तालुका मंडळ अध्यक्ष अवधूत वाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नर शहर अध्यक्ष सजन सांगळे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. नावाची घोषणा होताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करत या निर्णयाचे स्वागत केले. यावेळी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, मीरा सानप आदींसह मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सजन सांगळे यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा विस्तार अतिशय मोठ्या प्रमाणात व झपाट्याने होईल अशी अपेक्षा या सर्वांनी व्यक्त केली. सत्काराला उत्तर देताना सजन सांगळे यांनी ग्वाही दिली की सिन्नर शहरात भारतीय जनता पार्टीचे काम अतिशय जोमाने मी उभे करणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक कार्यशैलीमध्ये अनेकांना सामावून घेऊन हा पक्ष फार वेगाने मी सिन्नर शहरात वाढवणार अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या कामासाठी थोरा मोठ्यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन मी आजपासूनच कामाला लागलो आहे असेही सजन सांगळे म्हणाले. या प्रसंगी भाजपाचे सुभाष करपे, विनोद आंबोले, प्रिया लहामगे, गणेश क्षीरसागर, ओमकार सानप, नानासाहेब बाबर, श्री चव्हाण, पोपट पगार, आनंदा सानप, सुरेश गुंजाळ, रामचंद्र रोडे, सर्जेराव पाटील, वैभव कासार, संकेत सानप आदी बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. SCN news साठी आदित्य हटकर.
च्या अध्यक्षपदी सजन सांगळे यांची निवड झाली, त्याबद्दल मी माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीस त्यांना मी शुभेच्छा देतो. शहराध्यक्षपद हा त्यांच्या डोक्यावर बसलेला एक काटेरी मुकुट आहे. त्यांनी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न या सिन्नर शहरामध्ये सोडवावे, सर्व घटकांना, सर्व समाजाला न्याय द्यावा आणि जम्बो अशी कार्यकारिणी सिन्नर शहराची करून सर्व कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून आपलं शहरामध्ये जास्तीत जास्त काम कसं वाढवता येईल, उद्या येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा उभा राहिला पाहिजे. प्रत्येक मग तो जाती जमातीचा असेल, OBCचा असेल, महिला असतील, सगळ्या ठिकाणी आपले सक्षम उमेदवार कसे उभे राहतील त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करावे अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
निवडणूक प्रक्रियेच्या धोरणानुसार सन्माननीय सुयोगजी वाडेकर या ठिकाणी आले, फतवा घेऊन आले आणि त्यांनी ते नाव सजन सांगळे यांचं या ठिकाणी डिक्लेअर केलं. मी आपणा सर्वांच्या वतीने सजनजी सांगळे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी या ठिकाणी फक्त त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे का आपला पक्ष या ठिकाणी हा खूप वाढला पाहिजे. मी या ठिकाणी असं म्हणत आलो का आपलं डबल इंजिन सरकार आहे, ते डबल इंजिन सरकार हे ट्रिपल इंजिन कसं होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि आता आजच्या दिवसापासून त्यांनी या ठिकाणी आपल्या कार्याला सुरुवात केली पाहिजे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आपल्या सिन्नर शहरामध्ये सिन्नर शहराचे शहर अध्यक्ष म्हणून निवडणूक प्रक्रिया आपले जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष आणि नवनिर्वाचित त्र्यंबकेश्वरचे तालुका अध्यक्ष श्री सुयोगजी वाडेकर सर हे निवडणूक प्रक्रिया राबवून आपल्या सिन्नर शहराचे शहराध्यक्ष श्री सजन सांगळे यांची निवड झाली याचा फतवा घेऊन आज आपल्या सिन्नर शहरामध्ये आलेले आहेत. आणि सिन्नर शहराची पूर्ण जबाबदारी ही सजन सांगळे यांच्यावर शहर अध्यक्ष म्हणून दिलेली आहे. म्हणून सजन सांगळे यांना आपल्या भारतीय जनता पार्टीचा काम करण्याची एक नवीन संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्या निमित्ताने त्यांनी पूर्ण आपली पार्टी भारतीय जनता पार्टी ही कशी तळागाळापर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त कशा प्रॉपर अशा समित्या तयार होऊन आपल्या पक्षाला जास्तीत जास्त मतदान कसं मिळेल आणि येणारी जी नगरपालिकेची निवडणूक आहे त्यामध्ये आपले जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील हे लक्ष त्यांनी केंद्रित करून आजपासून त्यांनी कामाला सुरुवात करावी ही मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर शहरातील सर्व कार्यकर्त्यांकडून त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करते.
पार्टीचे संघटनात्मक निवडणुका या पूर्ण देशात 1196 मंडलं या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेशामध्ये झालेले आणि सर्वत्र या निवडणुका होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या सिन्नर शहर मंडळाची निवडणूक प्रक्रिया आज पूर्ण झालेली आहे आणि यामध्ये आपले सजनजी सांगळे यांची सिन्नर शहर मंडलाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्यांचं मी व्यक्तिशः अभिनंदन करतो. तसेच सिन्नर तालुका शहर व ग्रामीणच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढे त्यांचं काम उत्तरोत्तर अधिक चांगलं हो अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सिन्नर शहराचे नवीन अध्यक्ष म्हणून सज्जन सांगळे यांची नेमणूक झाली.
त्र्यंबकेश्वरचे नवनिर्वाचित मंडल अध्यक्ष अवधूतजी वाडेकर यांची सुयोगजी वाडेकर यांनी त्यांची औपचारिकपणे शहराच्या अध्यक्षपदी घोषणा केली. मला खात्री आहे की सज्जन सांगळे ज्यांनी इथून मागचे अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, ते याहीपेक्षा जोमात, याहीपेक्षा जोरात इथून पुढे काम चालू ठेवतील. इथून मागे ज्या ज्या शहराध्यक्षांनी जशी चांगली कामे केली तशाच पद्धतीची चांगली कामं यापुढे ते चालू ठेवतील. सिन्नर शहरात भारतीय जनता पार्टीचं मोठं संघटन ते उभे करतील आणि हा पक्ष एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतील, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सुयोगजी वाडेकर जिल्हा कमिटीच्या वतीने त्यांनी माझा आज निवड केली आणि सिन्नर शहर प्रमुख हा काटेरी मुकुट माझ्या डोक्यावर घातला आहे. त्याला न्याय द्यायचं काम मी सिन्नरच्या वतीने मी तुम्हाला आज ग्वाही देतो. इथं हांडे सर असतील, भाऊसाहेब शिंदे असेल, जयंत बाबूजी असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांच्या पायावर पाव जाऊन जिल्ह्याच्या आमच्या सर चिटणीस असेल, मीराताई सानप असेल किंवा या कुराडे सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी भारतीय जनता पार्टीची संख्या वाढवून इथं एक नगरसेवक, नगराध्यक्ष म्हणा किंवा एक आमदार म्हणा निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू आणि जनतेत खरोखर BJPत घराघरामध्ये पोहोचवण्याची शक्ती आम्हाला तुम्ही तुमच्यामार्फत मिळो ही विनंती करतो. आणि मी सर्वांना या पदाला न्याय देईल असं काम करेल आणि हेवा वाटेल असं जनतेला दाखवून देईल का अध्यक्ष कसा असावा आणि कसं काम करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.